बातमी जतमधून. जत तालुक्यातील रावळगुंडवाडी येथील श्री महादेव विद्यालय रावळगुंडवाडी हायस्कूलमध्ये विज्ञान प्रयोगशाळेचे उद्घाटन आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते पार पडले. सदाशिव पिरगोंड लांडगे यांनी कैलासवासी आजोबा संग गंगाप्पा तम्मांना लांडगे यांच्या स्मरणार्थ दहा लाख रुपये खर्चून त्यांनी प्रयोगशाळा बांधून दिलेले आणि या प्रयोगशाळेचे उद्घाटन जतचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते पार पडले. यावेळी रमेश इरगोंडा पाटील, मार्केट कमिटी संचालक, संस्थेचे चेअरमन भीमाशंकर बाळाप्पा हिरगोंड, सर्व संचालक महादेव विद्यालय रावळगुंडवाडी, मुचंडीचे रमेश देवर्षी, शशिकांत पाटील, बिळूरगावचे जकगोंड, जिल्हा परिषद मराठी व कन्नड शाळेचे सर्व शिक्षक शिक्षिका आणि पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आवाज जोरात आला पाहिजे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. आज तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. आज या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं शुभ दिनी आमचे मित्र माननीय सदाशिव लांडगे साहेब यांनी त्यांचे आजोबा कैलासवासी श्री तमन्ना गंगाप्पा लांडगे यांच्या नावानं विज्ञान प्रयोगशाळा स्वखर्चातून आपल्या श्री महादेव शिक्षण संस्थेच्या या हायस्कूलला दिलेला आहे आणि त्याचा लोकार्पण सोहळा आज झालेला आहे असं मी सर्वप्रथम जाहीर करतो. या देखण्या कार्यक्रमासाठी उपस्थित या संस्थे शाळेचे मुख्याध्यापक आणि ज्यांनी खूप चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलं ते माननीय एस एन गडीकर सर आणि तुम्ही सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी आणि मोठ्या संख्येनं अं, वडीलधारी मंडळी, युवा मित्र, भगिनी पण उपस्थित आहेत. तर खरं तर खूप चांगला कार्यक्रम आज इथं पार पडतोय. मंदिराला तर आपण देणगी देतोच, पण इथून पुढे मंदिराला एक रुपये देणगी दिली तर शाळेला दोन रुपये दिले पाहिजेत असं आपण सगळ्यांनी ठरवलं पाहिजे. आणि ते काय पैसे वाढदिवस करतोय इकडं द्या, पार्टी करतोय इकडं द्या, लग्नाचा मोठा कार्यक्रम पाच लाख दहा लाखाचा खर्च करतोय कमी करू ना, आणि ते सगळे पैसे आपण आपल्या हायस्कूलला देऊ, मराठी शाळांना देऊ, कन्नड माध्यमांच्या शाळांना देऊ की जिथं आपली मुलं शिकतायत. सगळेच आपण श्रीमंत नाही ना, काही जणांच्याकडे आपल्याला पैसे आहेत, मुलाची आपण फी भरू शकतो, पण काही गावामध्ये अशी माणसं आहेत की ती मुलाची फी पण भरू शकत नाही, तर त्याची काळजी आपण घेतली पाहिजे. आणि आमचे मित्र तर एकदम दानशूर आहेत आणि त्यांनी सांगितलं की माझ्याकडे कसा पैसा येतोय आणि मी कसा देतोय. आणि असे दानशूर लोक गावागावात आहेत आणि त्यांना आपण या सगळ्या पवित्र कामासाठी दान करण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रवृत्त केलं पाहिजे, ही काळाची गरज आहे. भौतिक सुविधा देणं हे आपल्या हातात आहे, पण शिक्षण देणं हे शिक्षकांच्या हातामध्ये आहे. परंतु आपल्या या सगळ्या टीम मध्ये चांगले दर्जेदार शिक्षक असल्यामुळं आजूबाजूच्या परिसरातून मला वाटतंय उंटवाडी, मेंढीगिरी, देवनाळ जतची काही मुलं आहेत, भोजनवाडीची आहेत, पुराणीची मुलं आहेत, मुसंडीची एक दोन तीन मुलं तिथं शिकायला येत आहेत. हे सर्व होतंय ते शिक्षकांच्या मुळे होतंय, तर शिक्षकांच्यासाठी पण आपण जोरदार टाळ्या वाजवूया. आणि सर, माझी पण इच्छा आहे की आपल्याला शिक्षण क्षेत्रामध्ये खूप काम करावं लागणार आहे. जत तालुक्याचा विकास हा शिक्षण, पाणी आणि रोजगार तीन विषयामध्ये होऊ शकतो. पाण्याची चिंता करू नका, तुम्ही मला आमदारच त्यासाठी केलंय, त्यामुळं आता तुमचं काम संपलंय, आता माझं काम सुरू आहे आणि मी आता सातत्यानं त्या प्रयत्नात आहे. तुमच्या पण कानावरती येत असेल, तुम्ही फेसबुक, व्हॉट्सअप, ट्विटर सगळ्याकडेच आहे, आता ते कुणाला नाही असं नाही, तर तुम्हाला आमच्या ऍक्टिव्हिटीज रोजच्या माहीत आहेत. तर मी तुम्हाला शब्द दिलाय की पासष्ट गावातल्या सगळ्या गावामध्ये शेवटच्या शेतकऱ्याच्या बांधावरती कृष्णामाईचं पाणी पोहोचवणं ही माझी जबाबदारी आहे, त्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहावा, त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. जुनी म्हैसाळ योजना झालेली आहे, तिथेही काही शेतकरी वंचित आहेत, तिथेही काही नव्या लाईन टाकायच्या आहेत, सातत्यानं तेही काम सुरू आहे. आणि तिथल्याही शेतकऱ्यांना सगळ्या माझा शब्द आहे की तुम्ही सांगा तिथं पाणी पोहोचेल, त्याबद्दल निश्चिंत राहावा. आता दुसरा विषय आहे की आपल्याकडे द्विभाषिक आहे, कन्नड मराठी. कन्नड माध्यमांच्या शाळा आहेत, मराठी माध्यमांच्या शाळा आहेत, परंतु सुविधापासून वंचित आहेत. तर त्या शाळांना सुद्धा जास्तीत जास्त सुविधा येत्या काही काळांमध्ये, जास्तीच मी सांगत नाही, माझा प्रयत्न सुरू आहे, मी शोधतच असतो कुठून काय मिळतंय. आणि त्यामुळं सरांनी सांगितलं की कुठल्याच पुढाऱ्यांनी आमच्या शाळेला काही दिलं नाही, ही एकच शाळा नाही, अशा अनेक शाळा आहेत. तर हा विषय आपल्याला तुम्ही चांगला मांडलाय, तो तो मोडून काढायचा आहे. आणि पहिल्यांदा इथून सुरुवात करू. तुम्ही काय शाळेला काम पाहिजे ते मला जाताना सांगा, मी उद्या परवाच तुम्हाला तो निधी उपलब्ध करून देतो. जास्त लांब उधारचं काम ठेवत नाही. मी परवा बिळूरला गेलो होतो, तिथल्या शाळेला शब्द दिलाय लक्ष्मणराव, तुम्ही प्रस्ताव द्या, नाही तर परत शिक्षक माझ्या नावानं ओरडतील. अनिल पाटील पण आहेत वर, राजू आहे, बरेच जण मान्यवर मंडळी आहेत. जरा तिकडं अजून बनाळीला पण शाळेच्याच लोकार्पण सोहळा असल्यामुळं गडबडीत हा कार्यक्रम आपण.